हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
A F. A एफमध्ये ए म्हणजे अकाउंटिंग आणि एफ म्हणजे फायनान्स होत आहे. असे ए एफचा full form accounting and finance होत आहे. ए एफ. ए एफमध्ये ए म्हणजे अकाउंटिंग आणि एफ म्हणजे फायनान्स होत आहे. असे ए एफचा full form accounting and finance होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.